नमस्कार, Shobha,s activities सर्वांचे स्वागत. आज या ठिकाणी मुलांना प्रकल्प दिलेला होता, जे की कार्यानुभव असेल, कला असेल, यामध्ये कापडी पिशव्या बनवणे. आज आपण पाहतोय कॅरीबॅगमुळे खूप सारं प्रदूषण होत आहे आणि या प्रदूषणामधून मुक्तता होण्यासाठी आपण कापडी पिशव्या बनवत आहे. तर आमच्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी सुंदर अशा कापडी पिशव्या आणि बुके बनवले, याचा आपण उपयोग करणार आहेत. ही अशी छान बुके बनवलेले आहेत, जवळून सुंदर अशी बुके बनवलेले आहेत. कापडी पिशव्या की याचा दुकानामध्ये आपण वापर करणार आहेत, की ज्यामुळे सुंदर अशी छान बुके बनवलेले आहे. कापडी पिशव्या, रेडीमेड कागदाचं बुके बनवलेलं आहे. याच्यामुळे आपण कापडी पिशव्या वापरल्यामुळे प्रदूषणमुक्त होणार आहेत, कारण याचा रोज वापर करायचा आहे. कॅरीबॅग टाळून सुंदर असा छान, पहा किती छान असा बुके बनवलेला आहे. कापडी पिशव्या, सुंदर असा छान बुके पहा. टाकाऊपासून टिकाऊ या घरच्या कापडी पिशव्या खूप सुंदर अशा बनवलेल्या आहेत. तर मग अशा पद्धतीचे नवनवीन उपक्रम पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर. Thank you.